तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या अकॅडमीच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपली लाईव्ह ऑनलाईन प्लस ऑफलाईन अशा दोघी बॅच आपल्या सुरू झालेल्या आहेत. तर ज्याही विद्यार्थी मित्रांना ही बॅच जॉईन करायची असेल, ऑफलाईन करा किंवा ऑनलाईन करा, तर दोघी पद्धतीने तुम्ही जॉईन करू शकतात. आपलं प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन पण आहे, त्या ठिकाणी तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग लेक्चर बघू शकतात. सकाळी आपलं साडेआठपासून तर बारा वाजेपर्यंत आपली बॅच चालते. तर त्या ठिकाणी तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग दोघी फॅसिलिटी आहे ऑनलाईनवाल्यांसाठी आणि ऑफलाईनवाल्यांसाठी डायरेक्टली तुम्ही आपल्या अकॅडमीला पण व्हिजिट त्या ठिकाणी देऊ शकतात. तर आजचा जो आपला टॉपिक येतो आहे काळकाम मजूर भाग एक आणि काळकाम मजूर भाग दोन असे दोघी टॉपिक आपण या ठिकाणी घेणार आहोत. परंतु तुम्हाला दोघी लेक्चर बघायचे आणि थेटपर्यंत शेवटपर्यंत लेक्चर बघायचे. तर बघा या ठिकाणी काही कन्सेप्ट आहे ते आपल्याला समजणं गरजेचं आहे. तर कन्सेप्ट काय की काळकाम मजूरच्या उदाहरणामध्ये नेहमी दोन वाक्य असतात. तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. जेवढे पण काळकाम मजूरचे उदाहरणं जे येतात त्याच्यामध्ये दोन वाक्य असतात आणि अशी दोन वाक्य जर तरने सेपरेट केलेले असतात. म्हणजे काळकाम मजूरच्या उदाहरणांमध्ये दोन वाक्य असणार आहे आणि पहिलं वाक्य दुसऱ्या वाक्यापासून सेपरेट कशाने केलं असेल, जर किंवा तरने सेपरेट केलं असेल. त्याच्यानंतर काय असणार आहे, पहिल्या वाक्यातील किमती वर लिहाव्यात व दुसऱ्या वाक्याच्या किमती खाली लिहायच्या आणि कामाचा काय करायचा, व्यस्त करायचा. पहिल्या वाक्याच्या किमती म्हणजे बघा, पहिल्या वाक्यामध्ये तुम्हाला मजूर, दिवस आणि तास दिले असतील आणि दुसऱ्या वाक्यामध्ये पण मजूर, दिवस आणि तास दिलेले असतील आणि कामाचा व्यस्त करायचा. म्हणजे पहिल्या वाक्यातलं काम दुसऱ्या वाक्यात लिहायचं आणि दुसऱ्या वाक्यातलं काम पहिल्या वाक्यात लिहायचं. तर समजा पहिल्या वाक्यामध्ये काही किमती आहे, जसं मजुरांची संख्या आहे, दिवस दिले, तास दिले आणि काम दिलेले आहे. आणि दुसऱ्या वाक्यामध्ये किमती आहे मजूर एक, मज दिवस एक, तास एक आणि काम एक. म्हणजे मी काय केलं इथं M M one D D one T T one D W W one असं घेतलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या वाक्याच्या ज्या किमती त्या वर लिहायच्या आणि ह्या दुसऱ्या वाक्याच्या किमती खाली लिहायच्या आणि कामाचा काय करायचं, व्यस्त. पहिल्या वाक्यातलं काम दुसऱ्या वाक्यात, दुसऱ्या वाक्य म्हणजे पहिल्या वाक्यातलं जे काम आहे ते खाली लिहायचं आणि खालच्या वाक्यातलं काम वर लिहायचं. तर हे काही गोंधळ काही होणार नाही तुमचा. तुम्ही ज्यावेळेस ॲक्च्युली प्रश्न बघाल त्यावेळेस तुम्हाला समजेल की नेमकं आपल्याला काय करायचं आहे. तर तर बघा, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, कामाचा व्यस्त ठेवायचा आहे. म्हणजे बघा मी इथं मजूर, दिवस, तास घेतलं, हे पहिल्या वाक्यातल्या संख्या आहेत. त्याच्यानंतर मजूर एक, मज दिवस एक आणि तास एक हे दुसऱ्या वाक्यातले संख्या आहेत. परंतु कामाचा इथं काय केला, व्यस्त केलेला आहे. म्हणजे पहिल्या वाक्यातलं जे काम आहे त्याला खाली घेतलं आणि दुसऱ्या वाक्यातलं कामाला काय घेतलं, वर घेतलं. तर नेहमी लक्षात ठेवायचं, इथं दोन प्रकारचे उदाहरणं येतात, एकामध्ये काम सारखं असतं आणि एकामध्ये काम वेगळं असतं. तर जिथं काम वेगळं आहे तिथं कामाचं काय करायचं आहे, व्यस्त करायचं आहे. आता इथं मी एक उदाहरण घेणार आहे, परंतु तत्पूर्वी एक गोष्टच लक्षात ठेवायचं, जिथं काम सारखे असेल, काम सारखे, तिथं डब्ल्यूची काही आवश्यकता भासणार नाही. तर पहिल्या वाक्यातलं मजुरांची संख्या, पहिल्या वाक्यातले दिवस आणि पहिल्या वाक्यातले तास, दुसऱ्या वाक्यातले मजुरांची संख्या, दुसऱ्या वाक्यातले दिवस आणि दुसऱ्या वाक्यातले तास. तर डायरेक्टली असं घ्यायचं, जिथं काम सारखे तिथं आपल्याला डब्ल्यूची गरज भासणार नाही. मग हे कसं कळतं की काम सारखं आहे, तर ज्या ठिकाणी तुम्हाला एक काम, एक काम आणि तेच काम, एक काम आणि तेच काम, तर असा शब्द जिथं तुम्हाला बघायला भेटला तिथं समजून घ्यायचं काम त्या ठिकाणी गरज नाही घ्यायची, कारण की एक काम आणि तेच काम, मग एकाचा व्यस्त घेतला तरी काही फरक पडत नाही त्या ठिकाणी. परंतु काम जर वेगळं असेल, काम वेगळे असल्यास, काम वेगळे असल्यास तर काम वेगळे म्हणजे काय, समजा पहिल्या वाक्यात दिलंय तुम्हाला पन्नास खेळणी बनवायची आणि दुसऱ्या वाक्यात तुम्हाला साठ खेळणी बनवायची, तर काम काय झालं इथं वेगळं झालं. मग पहिल्या वाक्यातलं जे पन्नास खेळणी त्याला खाली लिहायचं आणि दुसऱ्या वाक्यातलं जे साठ खेळणी होतं त्याला वर लिहायचं. याला म्हणतात कामाचा व्यस्त करायचा. काम वेगळं असेल तर काय करणार आपण, मजूर गुणिला दिवस गुणिला तास, मजूर एक गुणिला दिवस एक गुणिला तास एक. आणि कामाचा व्यस्त करायचा म्हणजे काय, तर जो खाली डब्ल्यू वन जो आहे तो वर लिहायचा आणि वरचा डब्ल्यू काय लिहायचा, खाली लिहायचा. तर काम सारखे असल्यास हा फॉर्म्युला जिथं डब्ल्यूची गरज भासत नाही, आणि काम जर वेगळं असेल तर तिथं हा फॉर्म्युला आणि कामाचा काय करायचा व्यस्त म्हणजे डब्ल्यूचा व्यस्त करायचा आहे. तर दोन उदाहरणं आपण या ठिकाणी बघूया. बघा लेक्चर आपलं शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला हा टॉपिक त्या ठिकाणी कळणार आहे आणि याचे जे पण काही व्हरायटीज ऑफ एक्झाम्पल आहे ते सगळे आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर बघा पहिलं उदाहरण आहे ज्यामध्ये काम सारखं आहे आणि दुसऱ्या उदाहरणामध्ये काम काय आहे वेगळं आहे. तर दोघी उदाहरण आपण या ठिकाणी बघूयात. तर पहिलं उदाहरण काय बघा, वीस मजूर एक काम रोज आठ तास करून चाळीस दिवसात पूर्ण करतात, तेच काम दहा मजूर रोज चार तास करून किती दिवसात पूर्ण करतील. तर सगळ्यात पहिले काम तेच आहे का सार वेगळं आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा इथं काय शब्द वापरलेला आहे, एक काम. काय शब्द इथं, एक काम, आणि त्याच्यानंतर इथं काय म्हटलेलं आहे, तेच काम. तर याचा अर्थ हे जे पहिलं उदाहरण आहे या ठिकाणी काम एकच आहे, म्हणजे इथं काम नाही घेतलं तरी चालतंय. मग पहिल्या वाक्यातल्या किमती वर लिहायच्या आणि दुसऱ्या वाक्यातल्या किमती खाली लिहायच्या. तर या ठिकाणी बघा पहिल्या वाक्यात काय काय किमती बघा, पहिल्या वाक्यामध्ये किंमत आहे वीस, आठ आणि चाळीस. तर इथं वीस गुणिला आठ गुणिला काय घेणार चाळीस. आणि दुसऱ्या वाक्यात काय काय किमती आहे, दहा आणि चार. तर दहा आणि चार. नेहमी लक्षात ठेवायचं इथं वर किंवा खाली एक किंमत कायमस्वरूपी कमीच भरेल, वर किंवा खाली दोघांपैकी एक ठिकाणी एक किंमत काय असणार आहे कमीच भरणार आहे. तर इथं बघा दहा एक दहा, दहा दोन्ही वीस, चार एक चार, चार दोन्ही आठ, आणि यांचा काय करणार गुणाकार, म्हणजे बे दुने चार, चार चौक सोळा आणि त्याच्यावर घेतला एक शून्य, तर उत्तर काय आपलं याचं एकशे साठ. आता जे खालचं उदाहरण आहे इथं काम मात्र वेगळं घेतलंय. काम वेगळं कसं घेतलंय बघा, इथं किती खेळणी बनवायची आहे, चाळ पन्नास खेळणी बनवायची इथं. इथं बघा पन्नास खेळणी, आणि इथं किती खेळणी आहे, शंभर खेळणी. म्हणजे पहिल्या वाक्यात पन्नास खेळणी, दुसऱ्या वाक्यात शंभर खेळणी. तर कामाचा काय करायचा व्यस्त करायचा. तर बघा इथं आपण काय करणार, जे पहिल्या वाक्यातलं काम आहे त्याला खाली लिहायचं आणि जे दुसऱ्या वाक्यातलं काम आहे त्याला कुठं लिहायचं, वर लिहायचं. म्हणजे याचा अर्थ काय झाला, आपण कामाचा काय केला, व्यस्त केला. आता बघा पहिल्या वाक्यात कोणत्या किमती होत्या, वीस, आठ आणि चाळीस. तर वीस, आठ आणि चाळीस याला काय घेतलं आपण, वरती लिहून घेतल्या. आता खालच्या वाक्यात कोणत्या किमती बघा, दहा आहे आणि इकडं काय आहे, चार आहे. तर इथं दहा घेतला आणि इकडं काय घेतला, चार. म्हणजे खाली किंवा वर एक किंमत कमी भेटते आणि आपल्याला इथं तसंच मिळालंय. तर आता इथे बघा पन्नास एक पन्नास, पन्नास दुने शंभर, दहा एक दहा, दहा दुने वीस, चार एक चार, चार दुने आठ. तर यांचा सगळ्यांचा गुणाकार, बे दुने चार, चार दुने आठ, आठ चौक बत्तीस आणि त्याच्यावर काय आला शून्य. तर ह्या खालच्या उदाहरणाचं उत्तर काय आलं, तीनशे वीस आलं. आता अशाच प्रकारचे पुढचे उदाहरण आपण बघूया की ज्या ठिकाणी काम वेगळं आहे आणि ज्या ठिकाणी काम तेच आहे. तर आता इथं बघा हे जे उदाहरण आहे इथं काम सारखं आहे, म्हणजे कामाचा इथं घ्यायची गरज नाही. का कळालं, तर इथं बघा काय म्हटलं, इथं एक काम आणि इकडं काय म्हटलेलं पुढं तेच काम. तर या ठिकाणी काम सारखं आहे म्हणून इथं काय करायचं, वरच्या वाक्यातल्या किमतीवर खालच्या वाक्यातल्या किमती खाली. तर वरच्या वाक्यात काय काय किंमत आहे, दहा आहे, सहा आहे आणि बारा आहे. खालच्या वाक्यात कोणत्या किमती आहे, वीस आणि नऊ. बघा परत या ठिकाणी एक किंमत काय भेटली आपल्याला, खाली कमी भेटली. आता इथं भाग दिला बघा, दहा एक दहा, दहा दुने वीस, तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, दोन दोन काय झाला कॅन्सल, तीन एक तीन, तीन चौक बारा. तर उत्तर काय आलं आपल्या या ठिकाणी डी म्हणजे चार. पुढचं उदाहरण बघा, इथं परत बघूयात आपण काम वेगळं आहे का तेच आहे. तर बघा इथं काय म्हटलेलं आहे, इथं एक काम आणि इकडं काय म्हटलेलं आहे तेच काम, म्हणजे काम काय इथं सारखं आहे. तर इथं वरच्या वाक्यातल्या किमती वर, खालच्या वाक्यातल्या किमती खाली. तर वर कोणत्या कोणत्या किमती बघा, चोवीस, सात आणि छत्तीस या वरच्या वाक्यातल्या किमती आहे. खाली कोणत्या कोणत्या किमती आहे, एकवीस आणि आठ. बस याला सॉल्व्ह करायचं आहे आता. तर इथं बघा सात एक सात, सात त्रिक एकवीस, आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, तीन तीन काय झाला कॅन्सल. तर उत्तर काय आलं आपलं छत्तीस, म्हणजे पर्याय क्रमांक काय आपलं सी. पुढचं उदाहरण बघा, आता या ठिकाणी बघा इथं काम काय घेतलं, इथं एक काम आणि इथं काम काय घेतलंय दहा पट काम, म्हणजे इथं काम काय झालं, इथं काम आपलं वेगळं झालंय. तर अशा सिच्युएशनला आपण इथं काय करणार, कामाचा व्यस्त करणार. जे वरच्या वाक्यातलं एक काम आहे त्याला कुठे लिहिणार खाली, आणि जे खालच्या वाक्यातलं दहा पट काम आहे त्याला कुठे लिहिणार वरती लिहिणार. कामाचा काय केला व्यस्त केला. बाकी किमती जशाच्या तशा टाकायच्या, वरच्या किमती वर खालच्या किमती खाली. तर बघा पहिल्या वाक्यात काय काय किंमत आली आपली, सहा आली आहे, त्याच्यानंतर काय आली आहे नऊ आली आहे, त्याच्यानंतर इथं आहे तीस. आणि दुसऱ्या वाक्यात काय किंमत आहे तर इथं आठ आणि पंचवीस, आठ आणि पंचवीस. तर परत खालच्या वाक्यात एक किंवा खालच्या ठिकाणी एक किंमत काय भरली आपल्याला, कमी भरली. वर चार किमती तर खाली तीन आहे, वर तीन आल्या त्या खाली दोन येतील, वर दोन किमती आल्या त्या खाली एकच येईल. कायमस्वरूपी एक किंमत कमी असते आणि तीच आपल्याला त्या ठिकाणी शोधायची असते. तर इथं पाचाने भाग दिला बघा, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, परत पाचा एक पाच, पाच दुने दहा. आता दोनाने भाग देतो, बे एक बे, बे चोक आठ, बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे एक बे, बे त्रिक सहा. तर उरला कोण, तीन नऊ तीन, तीन नऊ सत्तावीस, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी. तर उत्तर काय आलं, एक्क्याऐंशी. म्हणजे पर्याय क्रमांक आपला काय या ठिकाणी ए. परत बघा या ठिकाणी इथं बघा, इथं काम काय आहे, एक काम. इथं काम काय म्हटलंय, चौपट काम. म्हणजे काम काय झालं, वेगळं झालं. म्हणजे इथं काय असणार आहे, जो वरच्या वाक्यातला एक आहे तो कुठे घेतला, खाली, आणि खालच्या वाक्यातला जो चार आहे तो कुठे घेतला, वर. कामाचा व्यस्त केला, बाकी किमती जसे तसे टाकून द्यायच्या. तर चोवीस नऊ आणि पंधरा, चोवीस नऊ आणि पंधरा, आणि खाली कोणत्या कोणत्या किमती, वीस आणि सहा, वीस आणि सहा, बरोबर. आता बघा परत या ठिकाणी भाग देतो मी, चारा एक चार, चारा पंचे वीस, पाचा एक पाच, पाच त्रिक पंधरा, सहा एक सहा, सहा चौक चोवीस. म्हणजे कोण उरला इथं, चार गुणिले नऊ गुणिला तीन, चार नऊ छत्तीस, छत्तीस त्रिक एकशे आठ. म्हणजे आपला पर्याय क्रमांक काय आला, बी. पुढचं उदाहरण बघा, इथं काय म्हटलंय, चाळीस मजूर साठ दिवसात तीस खंदक खणतात, तर वीस मजुरांना पंधरा खंदक खणण्यासाठी किती दिवस लागतील. परत काम वेगळं झालं, पहिल्या वाक्यात किती काम आहे तीस आणि दुसऱ्या वाक्यात काम किती आहे पंधरा. हे पहा इथं तीस खंदक, इथं पंधरा खंदक. तर पहिल्या वाक्यातलं काम खाली लिहिणार आणि दुसऱ्या वाक्यातलं काम कुठे घेतलं, वर घेतलं. आता बाकीच्या किमती जशा तर तशा टाकायच्या. चाळीस आणि साठ वर लिहिले, चाळीस आणि साठ, आणि खाली काय घेतलं इथं वीस घेतला. तर इथं बघा तीस एक तीस, तीस दुने साठ, वीस एक वीस, वीस दुने चाळीस, म्हणजे पंधरा गुणिला दोन गुणिला दोन, पंधरा दोन तीस आणि तीस दुने किती आला साठ. म्हणजे आपला पर्याय क्रमांक काय आला या ठिकाणी बी आला. म्हणजे एवढे सोपे उदाहरण आहेत हे सगळे. आता इथं बघा तीस मजूर सोळा दिवसात चोवीस खेळणी बनवतात, तर इथं खेळणी किती आहे चोवीस. त्यासाठी ते रोज किती तास काम करतायत, सहा तास काम करतायत. तर वीस मजूर रोज आठ तास काम करून किती दिवसात साठ खेळणी बनवतील. म्हणजे इथं दुसऱ्या वाक्यामध्ये काम किती आलं आपलं, साठ खेळणी हे काम आलं. तर अशा सिच्युएशनला आपण काय करणार आहे बघा, जो साठ खेळणी दुसऱ्या वाक्यातला त्याला वर घेतलं आणि चोवीस खेळणीला काय घेतलं खाली. बाकी वरच्या वाक्यातल्या किमती वर, खालच्या वाक्यातल्या किमती खाली. वर कोणकोणत्या कोणत्या कोणत्या किमती आहेत, तीस आहे, सोळा आहे आणि सहा आहे. खाली कोणत्या किमती आहेत बघा, वीस मजूर रोज आठ तास काम करतायत, तर खाली वीस आणि गुणीला काय घेतलं आठ. बस याला सॉल्व्ह करायचंय. तर बघा वीसा एक वीस, वीस त्रिक साठ, आठा एक आठ, आठ दुने सोळा, सहा एक सहा, सात चौक चोवीस, बे एक बे, बे दुने चार, बे एक बे पंधरा दुने तीस. आता उरला कोण? तीन आणि पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस. तर उत्तर काय आलं तुमचं? पंचेचाळीस. येतं लक्षात? हे जे पण उदाहरण मी सॉल्व्ह करतोय याच्यापैकी समजा एखादे उदाहरण तुम्हाला नाही समजलं तर मला कमेंटमध्ये टाका की सर हे जे उदाहरण आहे ते मला समजलं नाही. ही पी डी एफ पण मी तुम्हाला त्या ठिकाणी शेअर करणार आहे. पुढचं उदाहरण बघूया आपण. तर इथं बघा परत काय म्हटलंय, तीस मजूर रोज आठ तास काम करून अठ्ठावीस दिवसात साठ टेबल बनवतात, तर वीस मजूर रोज सात तास काम करून सोळा दिवसात किती टेबल बनवतील? आता इथं बऱ्याच लोकांना कन्फ्युजन होतं की इथं काम वेगळं आहे का सारखं आहे. तर इथं नेहमी लक्षात ठेवा, इथं काय म्हटलंय किती टेबल बनवतील, तर कितीचा अर्थ काय होतो एक्स, म्हणजे काम बदललं. वर किती काम आहे साठ टेबल, खाली किती काम आहे एक्स टेबल. तर याचा अर्थ काम बदलल्यामुळे काय करायचं, एक्स जे खालच्या वाक्यातलं काम वर घेतलं आणि वरच्या वाक्यातलं काम कुठे घेतलं खाली, बाकी जशाच्या तशा किमती टाकायच्या. वर काय आलं तीस आठ आणि अठ्ठावीस, तीस आठ आणि अठ्ठावीस. आता खाली काय काय आलं आहे किमती बघा, खाली आलं आहे वीस मजूर सात तास काम करून सोळा दिवसात, तर वीस गुणिला सात गुणिला काय घेतलं सोळा. आता हे सॉल्व करायचं, तर बघा तीस एक तीस, तीस दुने साठ, आठ एक आठ, आठ दुने सोळा, सात एक सात, सात चौक अठ्ठावीस, बे एक बे, बे दुने चार, दोन दोन काय झाला कॅन्सल. तर इथं उरला कोण वीस उरला, म्हणजे आपलं काय उत्तर आलं वीस. इथं फक्त व्हॅल्यू कशा कट करायची आहे ते तुम्हाला समजणं गरजेचं आहे. पुढचं उदाहरण बघा, इथं काय म्हटलंय दहा मजूर सात दिवसात चौदाशे खेळणी बनवतात. इथं काम काय चौदाशे, तर आठ मजूर तीन दिवसात किती खेळणी बनवतील, तर किती म्हणजे माहिती नाही, तर आपण याला काय घेणार एक्स. परत मागच्या उदाहरणासारखं आहे, तर दुसऱ्या वाक्यातलं जे एक्स काम आहे त्याला वर घेतलं आणि पहिल्या वाक्यातलं चौदाशे जे काम आहे त्याला काय घेतलं खाली. बाकी वरच्या वाक्यातल्या किमती वर घ्यायच्या, वर कोण कोण आलं दहा आणि सात आणि खाली कोण आलं आठ आणि तीन. बस याला सॉल्व करायचं, झिरो झिरो काय झालं इथं कॅन्सल, सात एक सात, सात दोन्ही चौदा घेतला शून्य, म्हणजे इथं वीस गुणिले आठ गुणिले काय आला तीन, तीन आठ ए चोवीस आणि चोवीस दुने अठ्ठेचाळीस, त्याच्यावर काय घेतला शून्य, म्हणजे आपलं उत्तर काय आलं चारशे ऐंशी खेळणी त्या ठिकाणी बनवले जातील. आता इथं बघा, इथं थोडं उदाहरण चेंज आहे आणि काय चेंज आहे ते आपल्याला इथं समजणं गरजेचं आहे. तर बघा इथं काय म्हटलंय अठ्ठेचाळीस मजूर, तर इथं मजूर किती आहेत अठ्ठेचाळीस एका रस्त्याचे, तर रस्ता किती आहे इथं एक, काम किती दिवसात करताय काम छत्तीस दिवसात करतायत, किती दिवसामध्ये छत्तीस दिवसात पूर्ण करतात, तर त्या रस्त्याच्या सव्वापट काम. आता इथं काम काय झालं बदललं, पहिले काम किती होतं एक रस्ता होता, आता किती रस्ता आला सव्वापट रस्ता आला. तर काम बदलल्यामुळे काय झालं पहिल्या वाक्यातलं जे काम आहे एक ते खाली घेतलं आणि दुसऱ्या वाक्यातलं एक पॉईंट पंचवीस कुठे घेतला वरती घेतला, म्हणजे कामाचा व्यस्त केला. आता बाकीची किमती ॲज it is टाकायच्या. आता इथं काय म्हटलंय अठ्ठेचाळीस मजूर, तर गुणीला काय केला इथे अठ्ठेचाळीस मजूर, त्याच्यानंतर काय घेतलंय छत्तीस दिवसात, छत्तीस दिवसात काय करतात, पूर्ण करतात. आता पुढे काय, तर त्या रस्त्याच्या सव्वा पट, सव्वा कुठे घेतला, वर घेतला, कारण की ते काम होतं, पट काम पूर्वीच्या मजुरांच्या तीनशे चार पट मजूर किती दिवसात करतील. आता इथं काय म्हटलंय, पूर्वीच्या मजुरांच्या, तर आपल्याला पहिले हे बघणं गरजेचं आहे की पूर्वी मजूर किती होते. तर पूर्-, पूर्वी मजूर किती होते, पूर्वी मजूर होते अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीसच्या किती पट, तीन छेद चार पट. तर आपल्याला हे असं पद्धतीने सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. आता इथं काय करणार बघा, इथं अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस काय झालं, इथं कॅन्सल झाला, बरोबर. आता बघा इथं काय आला, हा जो आहे ना हा वर जाताना व्यस्त होईल, म्हणजे गुणाकारात व्यस्त जाईल. तर एक पॉईंट पंचवीस गुणिला छत्तीस गुणिला चार छेद काय आला तीन, म्हणजे वर जाताना काय आला व्यस्त, तीन खाली गेला चार वर आला. आता इथं तीन एक तीन, तीन एक तीन, तीन दुने सहा, म्हणजे काय आला हा गुणाकार बारा. एक पॉईंट पंचवीस आणि बाराचा गुणाकार करतो, बारा पंचे साठशे शून्य, हाच्याला गेला सहा, बारा दुने चोवीस, चोवीस आणि सात तीसशे शून्य, हाच्याला गेला तीन, बारा एक बारा, बारा आणि तीन किती आला पंधरा, पॉईंट दोन आले म्हणून इथे घेतला आणि इथं गुणाकारात कोण होता चार, आणि पंधरा चौक किती आले साठ. तर उत्तर काय आलं या ठिकाणी साठ दिवसामध्ये ते तयार होईल, बरोबर. तर अशा पद्धतीने हे उदाहरणं तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. कुठलं कॅल्क्युलेशन नाही समजलं तर परत मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला सांगेल. आता हे मागच्या उदाहरणासारखंच आहे. आता इथं काय म्हटलं, काही माणसे, तर इथं माणसांची संख्या दिली नाही म्हणून याला सोडून द्या, मजुरांची संख्या दिली नाही. सहा तास काम करून सोळा दिवसात एक काम करतात, तर इथं किती काम आहे, एक काम. तर त्या कामाच्या पावणे दोन पट. आता काम काय झालंय तर वेगळं, पहिल्या वाक्यात काम काय एक काम आणि दुसऱ्या वाक्यात काम काय पावणे दोन पट काम आहे. तर आता इथं काय करणार बघा, एकाला खाली घेतलं आणि पावणे दोनला वर घेतलं, पावणे दोन किती कसं लिहितात एक पॉईंट पंच्याहत्तर, तर हा काय झाला पावणे दोन, बरोबर. आता कामाचा व्यस्त केला. आता वर काय काय किमती आहेत, तर वर आहे सहा तास आणि सोळा दिवस. आता खाली काय म्हटलंय बघा, पावणे दोन पट काम पूर्वी करण्यासाठी मजुरांची संख्या पूर्वीच्या चार छेद पाच पट, पण पूर्वी मजूर किती ते माहितीच नाही, तर किती घेतलं इथं चार छेद पाच पट. पूर्वी मजूर माहिती नाही किती म्हणून ती संख्या आपण घेतली नाही. व कामाचे तास पूर्वीच्या पाच छेद चार पट, तर पूर्वीचे कामाचे तास माहिती आहे किती आहे सहा, म्हणून सहाच्या किती पट घेतलं पाच छेद चार पट. एक गोष्ट लक्षात ठेवायची, इथं काही मजूर म्हणजे पूर्वीच्या मजुरांची संख्या दिली नाही, जर दिली नसेल तर नाही घ्यायची, डायरेक्ट घ्यायची चार छेद पाच घ्यायचं. आणि पूर्वीचे कामाचे तास दिलेत मात्र, म्हणून आपण इथं काय घेतलं सहा घेतलं, सहाच्या पाच छेद चार पट. आता इथं काय होणार बघा, सहा सहा कॅन्सल झाला, चार चार कॅन्सल, पाच पाच कॅन्सल, म्हणजे फक्त वर काय किंमत उरली तर वर उरली एक पॉईंट पंच्याहत्तर गुणिला काय आला सोळा. आता सोळा पंच्याऐंशी शून्य हातच्याला किती गेला आठ, त्याच्यानंतर सोळी साते एकशे बारा, एकशे बारा नाच्याचा आठ, एकशे वीसशे घेतला शून्य, हातच्याला गेला बारा, आणि परत सोळा एक सोळ, सोळा आणि बारा किती आला अठ्ठावीस, पॉईंट किती आले दोन, तर उत्तर काय आलं तुमचं अठ्ठावीस. म्हणजे किती दिवसामध्ये होणार अठ्ठावीस दिवसामध्ये होणार. तर अशा प्रकारचे हे जे उदाहरणं आहेत हे तुम्हाला त्या ठिकाणी फार सोपे आहेत, फार काही अवघड नाही. आतापर्यंत आपण जी मांडणी केली ती कशी मांडणी केली, वर आणि खाली केली. आता हे जे मी दोन उदाहरणं घेणार आहे त्या दोन उदाहरणामध्ये मांडणी ना आजूबाजूला करायची आहे. आजूबाजूला मांडणी जरी केली तरी सेम टाईप होतोय, फक्त या ठिकाणी तशी रिक्वायरमेंट आहे म्हणून आपण मांडणी डावी बाजू आणि उजवी बाजूमध्ये करणार. तर बघा काय करणार, काही माणसे, तर इथं माणसांची संख्या आपल्याला माहिती नाही म्हणून मी काय घेतलं इथं काही माणसे, ज्याला मी एक्स घेतलं, एक काम पन्नास दिवसात करतायत तर गुणीला काय केलं इथं पन्नास, म्हणजे मी इथं काय केलं मजूर, मजुरांची संख्येला गुणीला काय केलं इथं दिवस केलं. म्हणजे जसं आपण मागच्या उदाहरणात करत होतो तसंच फक्त खालीवर मांडणी न करता इथं तुम्हाला डावी बाजून उजवी बाजूकडे मांडणी करायची. काही माणसे म्हणजे एक्स माणसे घेतलं, किती दिवसात काम करताय पन्नास दिवसात, बरोबर. मात्र पाच मजूर कमी केले म्हणजे काय केलं एक्स मायनस फाईव्ह केले, पाच मजूर काय झाले कमी. आता मजूर जर कमी झाले तर काम करायला दिवस जास्त लागतील, तर पाच मजूर कमी केल्यावर तेच काम संपण्यासाठी दहा दिवस काय लागतात जास्त. पहिले किती दिवस लागत होते पन्नास, आता दहा दिवस जास्त म्हणजे किती दिवस लागत आहेत साठ दिवस लागतात. बस आता तुम्हाला इथे एक्सची व्हॅल्यू काढायची. तर सुरुवातीला किती मजूर होते म्हणजे एक्सची किंमत तुम्हाला काढायची, कशी काढणार पन्नास गुणिले एक्स किती आला पन्नास एक्स, बरोबर. साठ गुणिला एक्स साठ एक्स वजा साठ गुणिला पाच तीनशे. आता तीनशे इकडे येताना प्लस होईल आणि पन्नास एक्स इकडे येताना मायनस होईल. तर बघा तीनशे झाला प्लस साठ एक्स वजा पन्नास एक्स, तर तीनशे बरोबर साठ एक्स म्हणून पन्नास एक्स गेला किती आला दहा एक्स, झिरो झिरो कॅन्सल, तर इथं तीस बरोबर काय आली एक्सची किंमत. म्हणजे पूर्वी मजुरांची संख्या किती होती तीस होती. आता इथं बघा काही माणसे एक काम ऐंशी दिवसात करतात, मात्र दहा मजूर वाढवल्यावर तेच काम संपण्यासाठी वीस दिवस कमी लागतात. तर सुरुवातीला किती मजूर होते? तर आता या ठिकाणी बघा काही माणसे म्हणजे माणसांची संख्या या ठिकाणी माहिती नाही आणि किती दिवसात काम करताय ऐंशी दिवसात काम करताय. आता काय म्हटले मात्र दहा मजूर वाढवल्यावर, आता मजूर जर वाढवले तर दिवस काय लागतील कमी लागतील. किती मजूर वाढवले दहा मजूर वाढवले म्हणजे काय घेतलं एक्स प्लस दहा घेतलं, तर किती दिवस कमी लागतायत वीस दिवस काय लागतायत कमी लागतायत. तर वीस दिवस कमी लागतायत म्हणजे पहिले किती लागत होते ऐंशी दिवस, आता किती दिवस लागतील साठ दिवस. तर ऐंशी दिवस पहिले लागत होते, आता वीस दिवस कमी लागतायत कारण की दहा मजूर आपण त्या ठिकाणी वाढवले, मॅनपॉवर वाढवली की दिवस काय लागणार कमी लागणार. तर इथं बघा ऐंशी गुणिले एक्स किती आला ऐंशी एक्स बरोबर, साठ गुणिले एक्स किती आला साठ एक्स अधिक साठ गुणिले दहा किती आला सहाशे. हा साठ एक्स इकडे गेला मायनसमध्ये, ऐंशी एक्स वजा साठ एक्स बरोबर काय घेतला इथे सहाशे, ऐंशी एक्स म्हणून साठ एक्स गेला किती आला वीस एक्स बरोबर काय घेतला सहाशे, झिरो झिरो काय झाला कॅन्सल, दोन गेला इकडे भागाकारामध्ये तर एक्स बरोबर साठ भागीला दोन, तर साठ भागीला दोन किती आला तीस, म्हणजे परच्या मजुरांची संख्या किती होती तीस होती. तर बस एवढे सोपे उदाहरणं त्या ठिकाणी राहतात. तर हा जो आपला या ठिकाणी जो होता तो भाग एक आपला या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. तर तुम्हाला भाग दोन पण बघायचा आहे, त्याच्यात पण खूप शॉर्ट ट्रिकने उदाहरणं आपण त्या ठिकाणी तुम्हाला एक्सप्लेन केले, त्याच्यात थोडे वेगळ्या प्रकारचे उदाहरण आहे, तर तो भाग दोन पण तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी बघा. Thank you so much.